हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. दिवाळीची साडी म्हटल्यावर नेहमीपेक्षा हटके, ट्रेंडी आणि आकर्षक असावी असे प्रत्येकीलाच वाटते. प्रत्येकीच्या आवडीनिवडीही वेगवेगळ्या असतात आणि डिझायनर, फॅन्सी, पार्टीवेअर साड्या आवडतात, तर अनेकींना ट्रॅडिशनल साड्यांमध्ये लेटेस्ट कलेक्शन हवे असते. जर तुम्ही ही दिवाळीला नवीन साडी खरेदी करणार असाल तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, सध्याच्या ब्युटिफुल रंगीन सिल्क फॅब्रिकच्या डिजिटल प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठ कॉन्ट्रास्ट कलरमध्ये सॅटिनचा असून बॉर्डरवर ब्युटिफुल फ्लावर डिजिटल प्रिंट आहे आणि या प्रिंटवर जरी कांता वर्क केलेले आहे. संपूर्ण साडीवर गोटापट्टी मिरर वर्कही केलेले आहे. याशिवाय मल्टी थ्रेड कामगिरी वर्क साडीच्या बॉर्डरवर केलेले असल्याने या साड्या अतिशय सुंदर दिसतात. आधुनिक आणि डिझायनर पॅटर्नच्या ब्युटिफुल साडीवरील ब्लाऊजही कॉन्ट्रास्ट कलरमध्ये असून डिजिटल प्रिंट आणि हँड जरी कांता वर्कमध्ये आहे. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. नंबर 2, सध्याच्या ब्युटिफुल यशिका बांधणी पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट सिल्कमध्ये असून या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये नेहमीपेक्षा हटके कलर कॉम्बिनेशन आहे. या साडीची किंमत 1400 रुपये आहे. दिवाळीसाठी कमी बजेटमधील या लेटेस्ट डिझायनर बांधणी पैठणीचा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करा. नंबर 3, जर तुम्हाला दिवाळीसाठी मॉडर्न फॅन्सी साडी घ्यायची असेल तर सध्याच्या सॉफ्ट गोल्ड क्रश साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवरील मल्टी सिक्वेन थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क असून या साडीच्या बॉर्डरवर समोसा लेस वर्क केलेली आहे. त्यामुळे या साडीचा रिचनेस आणखीनच वाढलेला आहे. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट कलरचा डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत 1600 रुपये आहे. लाईट डार्क कलरमध्ये या साड्या खूपच स्मार्ट लुक देतात. मॉडर्न ट्रेंडी दिसण्यासाठी अशा साड्यांमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. नंबर 4, पैठणी साडीचा आणखीन एक लेटेस्ट पॅटर्न पहा. ब्युटिफुल प्युअर सॉफ्ट बनारसी सिल्कच्या सॅटिन पट्टा पैठणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या पैठणी साडीचे वैशिष्ट्य म्हणजे साडीवर कॉन्ट्रास्ट सॅटिन बॉर्डर आणि त्यामध्ये केलेले पिकॉक विविंग डिझाईन, त्यामुळे या साड्या युनिक लुकच्या दिसतात. तसेच या साडीमधील आकर्षक गडद कलर आणि ट्रेंडिंग कलर कॉम्बिनेशन आणि फॅन्सी डिझायनर लुक यामुळे या साड्या खूपच आकर्षक आणि प्रिटी वाटतात. दिवाळीमध्ये रिच रॉयल दिसायचं असेल तर अशा पॅटर्नची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत 1700 रुपये आहे. नंबर 5, सध्या टॉप ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्यांमध्ये जिम्मीचू साड्या. सध्या अशा प्रीमियम क्वालिटीच्या जिम्मीचू डिझायनर साडीचा नवीन पॅटर्नही खूपच फॅशनमध्ये आहे. ब्युटिफुल एम्ब्रॉयडरी आणि डायमंड वर्कच्या या साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये येतो. या साड्या ब्राईट आणि मॉडर्न लुक देतात. या साडीची किंमत 1800 रुपये आहे.
नंबर 6. सध्या अशा ब्युटिफुल ऑर्गेन्झा साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर झिगझॅग रिच जरी वर्क असून साडीचा बॉर्डर डिझायनर जरी वर्कचा आहे. या साडीमध्ये 6 कलर ऑप्शन्स आहेत. या साड्या वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये उपलब्ध आहेत. या साडीमधील असा लाइनिंग पॅटर्नही खूपच सुंदर वाटतो. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये मॉडर्न स्टायलिश पॅटर्न हवा असेल तर अशा ऑर्गेन्झा जरी काठाच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या सॉफ्ट आहेत, कम्फर्टेबल आहेत, हलक्या फुलक्या फॅब्रिकमध्ये येतात, दिसायलाही स्मार्ट, सुंदर आणि सावरायलाही सोप्या आहेत. या पॅटर्नच्या साड्यांची किंमत 1500 रुपये आहे. नंबर 7. जर तुम्हाला दिवाळीसाठी पारंपरिक साडी घ्यायची असेल तर अशा इरकल साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत 550 रुपये आहे. पारंपरिक काठामध्ये आणि गडद कलरमध्ये या साड्या अवेलेबल आहेत. नंबर 8. सध्या अशा कॉटन सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ड्युअल कलर शेडमधील या साड्या एम्ब्रॉयडरी आणि मॅट सेक्विनच्या रिच वर्कमध्ये डिझाईन केलेल्या आहेत. सोफिस्टिकेटेड, स्टनिंग आणि फॅन्सी लुकच्या या साड्या तुम्ही दिवाळीसाठी नक्कीच खरेदी करू शकता. नंबर 9. सध्या अशा क्रश ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर क्रश इफेक्ट असून कटवर्क आणि बोरिंग वर्क साडीच्या बॉर्डरवर आपल्याला पाहायला मिळते. ब्राईट कलरमधील या साड्या खूपच रॉयल आणि हाय क्लास वाटतात. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. या साडीमध्ये 5 कलर आहेत आणि सर्वच कलर ट्रेंडिंग आणि फ्रेश आहेत. नंबर 10. सध्या अशा सॅटिन शिफॉन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या प्लेन, सिंपल, एलिगंट असून साडीचा बॉर्डर मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सेक्विन डिझायनर लेस वर्कचा आहे. अशा साड्या स्मार्ट, एलिगंट लुक देतात. या साडीवरील blouse heavy designer multi thread वर्कचा आहे. प्लेन पॅटर्नच्या साडीवर डिझायनर ब्लाऊज हे कॉम्बिनेशन खूपच स्मार्ट आणि हाय क्लास लुक देते. या साडीची किंमत 1400 रुपये आहे. अशा सिंपल पण क्लासिक साड्या खूपच मॉडर्न आणि हाय क्लास लुक देतात. मैत्रिणींनो, दिवाळीसाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा एका ब्युटिफुल पॅटर्नची घ्या. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.